भारतीय नागरिक म्हणून, महाराष्ट्रातले नागरिक म्हणून कुठल्याही परिसरामध्ये आपल्यासोबत जे जे लोक राहतात, आपण ज्यांच्या शेजारी पाजारी राहतो, ज्यांच्यासोबत राहतो, त्या सर्व लोकांचा विकास झाला तर आपला विकास होईल, आपला विकास झाला तर त्यांनाही ते चांगलं वाटेल. आणि म्हणून समाजामध्ये भारतीय राज्यघटनेने जे अपेक्षित केलेलं आहे की समता, समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता निर्माण झाली पाहिजे. आणि यामध्ये मराठा समाज हा मोठा समाज असल्यामुळे छोट्या समाजातील काही चांगल्या बाबी मराठा समाजाने घ्यावेत, बहुजन समाजातील चांगल्या चांगल्या बाबी बहुजन समाजाने मराठा समाजाला द्याव्यात, त्यांच्याशी एक चांगल्या पद्धतीचा संवाद राहावा, ही मराठा सेवा संघाची जी भूमिका होती त्याच पद्धतीने एक मराठा सेवा संघामधले काही पदाधिकारी आणि अन्य समाजातले काही पदाधिकारी यांचा एक चांगला समन्वय संवाद सुरूच असतो आणि ती एक प्रक्रिया आहे, ती चालू आहे.